नमस्कार मंडळी, कविता स्वयंपाकघरमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सुका जवळा टाकून वालपापडीची भाजी. ही भाजी तुम्ही टिफिनला पण नेऊ शकता किंवा जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी बनवू शकता. आणि हा रेसिपी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर त्या रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, मी पाव किलो वालपापडी घेतलेली आहे भाजी, ती धुवून घेतली आहे. आता ही सोलून घ्यायची आहे. त्यातला साईडचा जो जून असला तर त्याचा साईडचा दोर असा निघून येतो. हे बघा, साईडचा असा दोर काढून झाला की त्याला एका साईडने ओपन करून घ्यायचे खोलून वालपापडीला, आणि आतमध्ये खराब वगैरे नसेल ते पाहून घ्यायचं आहे. आणि सर्व नंतर वालपापडी बारीक चिरून घ्यायची आहे. वालपापडी जर जास्त जून असेल तर आतला फक्त दाणा घ्यायचा आहे आणि चिरून घ्यायचा आहे दाणा पण. बघा, वालपापडी मी बारीक चिरून घेतलेली आहे आणि एक बटाटा घेतलाय बारीक चिरून, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे आणि दोन कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून आणि ओलं खोबरं घेतलेलं आहे वरून टाकण्यासाठी. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाका, नाही टाकला तरी चालेल. हा बघा, थोडासा सुका जवळा घेतलेला आहे, तो स्वच्छ साफ करून मी दोन ते तीन वेळा धुवून घेतला आहे आणि पाण्यामध्ये भिजत ठेवलेला. भाजीमध्ये टाकताना त्यातलं पाणी गाळून टाकायचं आहे. आता भाजी बनवायला घ्यायची आहे, त्यासाठी मी मीडियम फ्लेमवरती पॅन गरम करत ठेवला आहे आणि त्याच्यामध्ये तीन ते चार चमचे तेल टाकून घेतले आहे. तेल गरम झालेलं आहे. आता आपण जो कांदा घेतला आहे तो टाकूयात. जराशीच आलं लसूण पेस्ट टाकायची आहे आणि अर्धा ते एक मिनटं परतून घ्यायचे, मग त्याबरोबर टोमॅटो पण नरम होईल. यामध्ये आता एक चमचा मालवणी मसाला किंवा तुम्ही जो घरगुती मसाला तुमचा असेल तो टाकायचा आहे. अर्धा चमचा लाल तिखट मसाला, जराशीच हळद आणि एक चमचा मी कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. तुमच्याजवळ जर कांदा लसूण मसाला नसेल तर घरगुती मसाला तुम्ही ज्या प्रमाणात तुम्हाला तिखट पाहिजे त्या प्रमाणात टाकू शकता आणि व्यवस्थित असे हे मिक्स करून घ्यायचे आहे. मसाला व्यवस्थित मिक्स करून परतून झाले की त्यामध्ये वालपापडी जी चिरून घेतलेली आहे आणि बटाटा ते टाकायचं आहे. आणि त्याचबरोबर आपण जो सुका जवळा घेतलेला आहे, भिजत ठेवलेला आहे पाण्यामध्ये, तो टाकायचा आहे. हे बघा, या पद्धतीने असं पाणी त्याचं गाळून व्यवस्थित असं जवळा आतमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि भा मसाल्यामध्ये भाजी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
दोन ते तीन मिनिटं झाकण ठेवून वाफेवरती पहिलं शिजवून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत. आता झाकण काढूया आणि चमच्याने पुन्हा भाजी मिक्स करून घेऊ. आणि यामध्ये आता एक ग्लास पाणी टाकायचं आहे. पाणी टाकून झाकण ठेवून मीडियम टू स्लो गॅसवरती भाजी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. भाजी शिजत ठेवून पाच ते सहा मिनिटं झालेली आहेत. बघा, पाणी पण आटलेलं आहे थोडंसं आणि बटाटा पण आपला शिजत आलेला आहे. यामध्ये आता ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे ते टाकूयात आणि पुन्हा भाजी शिजवून घ्यायची आहे. पाणी आटलं पाहिजे पूर्णपणे भाजीतलं. हे बघा, तीन ते चार मिनिटांनी भाजीतलं पाणी पण आटत आलेलं आहे. जे आपण खोबरं टाकून घेतलेलं आहे वरून ते भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आपली भाजी आणि बटाटा मस्त असं शिजलेला आहे, वालपापडी आणि बटाटा. कलर पण किती सुंदर दिसतोय बघा भाजीचा. आणि तुम्ही जर कविता स्वयंपाकघरला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, मस्त अशी सुका जवळा टाकून वालपापडीची भाजी बनवून तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही पण ही भाजी नक्की बनवून बघा टिफिनसाठी किंवा जेवताना तोंडी लावण्यासाठी. आणि कविता स्वयंपाकघरला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.